बरोबर हळूहळू न विना माईकचाही आवाज जायचा. आवर्जून ज्यांच्यामुळं तुम्ही आज सगळेजण इथे एकत्र येऊ शकला, ज्यांनी ही धुरा स्वतः पहिल्यांदा आपल्या खांद्यावर घेतली, ते बृहन्मुंबईचे अध्यक्ष आणि मला दुसरं वाक्य उच्चारताना आणखीन आनंद होतोय, महाराष्ट्र राज्य महामंडळाचे मुंबई विभागाचे विभागीय कार्यवाह खरं तर महामंडळाच्या एका पदावर आम्ही अपेक्षित होतो, पण योग काय असतो शेळके सर सांगता येत नाही. आणि अनपेक्षित महामंडळाच्या महिला ब्रिगेडच्या माध्यमातून महामंडळाचं दुसरं पद देखील या मुंबई जिल्ह्याला मिळालं आणि मुंबई जिल्ह्यातल्या या प्रिया पवार मॅडम या महामंडळाच्या उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून आल्या किंवा बिनविरोध त्यांची निवड झाली. माझ्याबरोबर उपस्थित असणारे आणि आत्ताच सांगितलं की महामंडळाचं सेक्रेटरी पद हे असं आहे की या राज्याच्या सर्व संघटनेची धुरा सांभाळणार आहे. म्हणजे सगळ्या आर्थिक हिशोबापासून, सगळ्या मिटिंग लावण्यापासून ते शासनासोबतच्या चर्चेपर्यंत. त्याचं एक कारण आहे, सेक्रेटरी पदालाच एवढं का? शेळके सर, याच्याबद्दलही बऱ्याच जणांना असं वाटतं की यार सेक्रेटरी पदाचं तुमच्या खूप महत्व आहे, काय भानगड आहे, काय कारण काय? त्याच्या मागे थोडा इतिहास आहे. थोडा सगळ्यांना वेळ आहे ना? अर्धा? व्हेरी गुड, क्या.